आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. देशाच्या राजधानीत राजकीय भवितव्य यंत्रबंद. देशाची राजधानी असलेल्या दिल्ली येथील विधानसभेच्या 70 जागांसाठी बुधवारी सकाळपासून मतदान सुरू झाले. दुपारी 4 वाजेपर्यंत सरासरी 57% मतदान झाले आहे. अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीकडे अवघ्या देशाचे लक्ष लागले आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनविली आहे. तसेच आम आदमी पक्षाचे सत्ता राखणारे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या दृष्टीने देखील ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. तर काँग्रेस नेतृत्व आणि देखील या निवडणुकीसाठी जोरदार प्रचार मोहीम राबवली आहे. त्यामुळे चुरशीने मतदान झाले आहे. बुधवारी झालेल्या मतदानानंतर या राजकीय पक्षांमधील अनेक नेत्यांचे भवितव्य यंत्रबंद झाले आहे. निवडणुकीत उभे असलेल्या 699 उमेदवारांमध्ये महिला उमेदवारांची संख्या 96 असून आम आदमी पक्षाकडून आतिशी या प्रमुख महिला चेहरा आहेत. गेल्यावेळी आतिशी यांनी दिल्लीच्या कालकाजी मतदारसंघातून विजय मिळवला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमृतस्नान सोहळा लक्षवेधी. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. 143 वर्षातून एकदाच येणाऱ्या या महाकुंभ मेळ्यात आत्तापर्यंत कोट्यवधी भारतीयांनी पवित्र स्नान केले. आज खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिवेणी संगमात अमृत स्नान केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी सकाळी महाकुंभ मेळ्याला उपस्थित राहण्यासाठी प्रयागराज येथे दाखल झाले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम असलेल्या त्रिवेणी संगमापर्यंत बोटीने प्रवास केला. नदीत गुडघ्यापर्यंत उभे राहून प्रार्थना करताना त्यांनी रुद्राक्षांच्या माळा धरून मंत्राचा जप केला. त्यानंतर त्यांनी त्रिवेणी संगमात पवित्र अमृतस्नान केले. पतीकडून पत्नीची दगडाने ठेचून हत्या. रोजगारासाठी ऊस तोडण्यासाठी महाराष्ट्रातून आलेल्या एका जोडप्यामधील भांडणाचा शेवट अखेर पत्नीच्या मृत्यूमध्ये झाला आहे. गोकाक तालुक्यातील उप्पारट्टी येथे पतीने पत्नीचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चाबुंजरा गावातील बालाजी जंगले आणि मीराबाई जंगले यांचे लग्न 6 वर्षापूर्वी झाले होते आणि त्यांना 2 मुले आहेत. आपल्या कुटुंबाचे पोट भरण्यासाठी ते 14 जणांच्या गटासह ऊस तोडण्यासाठी गोकाक तालुक्यातील उप्पारट्टी गावात आले आहेत. मात्र पती बालाजी दारू पिऊन घरी आला होता आणि त्याने क्षुल्लक कारणावरून पत्नीशी भांडण केले. भांडण हिंसक झाले आणि बालाजी जंगले वय 40 याने त्याची पत्नी मीराबाई जंगले वय 30 हिची दगडाने ठेचून हत्या केली. या प्रकरणी गोकाक पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. भरत पौर्णिमा यात्रेसाठी रेणुका देवस्थान प्राधिकरण सज्ज. लाखो भाविकांची आराध्य दैवत असलेल्या सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीची भरत पौर्णिमा यात्रा दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. या यात्रेला तब्बल 10 लाख भाविक यल्लम्मा डोंगरावर उपस्थित राहतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दरम्यान भरत पौर्णिमा यात्रा काळात भाविकांची होणारी प्रचंड गर्दी पाहून देवस्थान विकास प्राधिकरण मंडळाने यात्रेची पुरेपूर तयारी चालवलेली आहे. त्याचबरोबर पर्यटन विभागाचे मंत्री HK Patil यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात प्राधिकरणाने केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. यावेळी भरत पौर्णिमेदरम्यान सौंदत्ती डोंगरावर जिल्हा प्रशासनाकडून गर्दी व्यवस्थापन, पार्किंग, स्वच्छतागृहे, LED दिवे लावण्यात आले आहेत. स्क्रीनच्या स्थापनेसह कामाची सुरुवात करण्यात आली आहे. दासोह भवन, मेऊ दासोह भवनाच्या बांधकामाची पायाभरणी महिन्याभरात करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पवित्र यल्लमा डोंगराच्या विकासाचे नियोजन TTD मॉडेलवर केले जाईल, असे HK Patil यांनी सांगितले. मराठा लाईट इन्फंट्री केंद्रात मराठा दिन उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा केवळ भारतात नव्हे तर जगात प्रसिद्ध आहे. घरचे मंगलकार्य सोडून नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर केला तो दिवस म्हणजे 4 फेब्रुवारी. हा दिवस सैन्यात मराठा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठा हे बलिदानाचे प्रतीक आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केले. मराठा लाईट इन्फंट्री मुख्यालयात मंगळवारी आयोजित मराठा दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे या नात्याने शेलार बोलत होते. तानाजी मालुसरे यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून त्यांची प्रतिमा असलेल्या टपाल तिकिटाचे अनावरण या सोहळ्यात झाले. व्यासपीठावर ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
पूर्णत्व प्रमाणपत्र आवश्यकतेमध्ये शिथिलता देण्याची क्रेडाईची मागणी. मालमत्ता ओळख क्रमांक देण्यासाठी आवश्यक असलेल्या अलीकडील आदेशाचा पुनर्विचार करून या संदर्भातील पूर्णत्व प्रमाणपत्राची सक्ती शिथिल करावी, अशी मागणी क्रेडाई बेळगाव संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भातील एक निवेदन मनपा आयुक्त बी शुभा यांच्याकडे मंगळवारी देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, मालमत्ता ओळख निर्मितीसाठी सध्या पूर्णत्व प्रमाणपत्राची म्हणजेच कंप्लीशन सर्टिफिकेटची सक्ती करण्यात येत आहे. या आदेशाचा पुनर्विचार करून बांधकामाचे चालू प्रकल्प आणि पूर्ण झालेल्या प्रकल्पांमध्ये PID निर्मितीसाठी याबाबतची सक्ती शिथिल करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत आयुक्तांनी आपण निवेदनाचा स्वीकार करून याचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. महाकुंभमेळ्याला जाणाऱ्यांसाठी विशेष रेल्वे सेवा. बेळगावमधून प्रयागराजला महाकुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांकरिता विशेष रेल्वेची व्यवस्था करण्यात आली आहे. ही रेल्वे शुक्रवार दिनांक 14, शुक्रवार दिनांक 21 आणि शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी हुबळी वाराणसी मार्गावर धावणार आहे. परतीच्या प्रवासात दिनांक 17 व 24 फेब्रुवारी तर 3 मार्च रोजी वाराणसी हुबळी दरम्यान धावेल. हुबळीतून सकाळी 8 वाजता ही एक्सप्रेस निघणार आहे. हुबळी वाराणसी एक्सप्रेस धारवाड, अळणावर, लोंढा, खानापूर, बेळगाव, गोकाक रोड, घटप्रभा, रायबाग, कुडची, मिरज या ठिकाणी थांबणार आहे. यापूर्वी 2 खास रेल्वे सेवा प्रयागराजला सोडण्यात आल्या होत्या. त्याला भाविकांचा प्रतिसाद लाभल्याने आता नैऋत्य रेल्वे खात्याने विशेष रेल्वे सोडण्याचा निर्णय घेतला आहे. कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्यांची संख्या वाढल्याने रेल्वेची मागणी होत होती. त्याची दखल घेऊन नैऋत्य रेल्वेने विशेष 3 फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कला महर्षी के.बी. कुलकर्णी स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम उत्साहात. चित्रकला ही सर्वांना आवडते आणि ती परिणामकारक असते. चित्र काढताना जसा आनंद मिळतो तसा वाचनातूनही मिळतो. कलेची कक्षा रुंदावण्यासाठी चित्रकारांना वाचन आवश्यक आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय चित्रकार सुहास बहुलकर, मुंबई यांनी केले. टिळकवाडी येथील वरेरकर नाट्यसंघात के.बी. कुलकर्णी स्मृतिदिन कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन कलाकार सुहास बहुलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी के.बी. कुलकर्णी स्मृती जीवनगौरव पुरस्कार वेंगुर्ला दाभोळीचे ज्येष्ठ चित्रकार अरुण दाभोळकर यांना, तर के.बी. कुलकर्णी कला गौरव पुरस्कार बेळगावचे चित्रकार शिरीष देशपांडे यांना देण्यात आला. विद्या देशपांडे यांनी सन्मानपत्रांचे वाचन केले. बहुलकर यांनी चित्रमहर्षी के.बी. कुलकर्णी यांच्या स्मृतींना उजाळा दिला.